नमस्कार मित्रांनो, आजच्या काळात एक अशी समस्या आहे जी लहान मुलांपासून ते वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांनाच त्रास देत आहे आणि ती म्हणजे अकाली पांढरे होणारे केस. पूर्वी केस पांढरे होणं हे वयाशी जोडलेलं मानलं जायचं, पण आज मात्र परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. अगदी शाळेत जाणाऱ्या मुलांचे केस, तरुण मुलामुलींचे केस आणि मध्यम वयातील लोकांचे केस हे खूप लवकर पांढरे व्हायला लागले आहेत. यामागची कारणं ही अनेक आहेत, जसे मोबाईलचा जास्त वापर, ताणतणाव, झोपेची कमतरता, बाहेरचं जंक फूड, केमिकलयुक्त प्रॉडक्ट्स आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे केसांची योग्य काळजी न घेणं. पांढरे केस हे फक्त सौंदर्याचा प्रश्न आहे का? तर नाही मित्रांनो, पांढरे केस हा फक्त सौंदर्याचा प्रश्न नाही, तर तो शरीरातील कमतरतेचा संकेत असतो. जेव्हा केस पांढरे होतात तेव्हा त्याच्यासोबत डॅन्ड्रफ, केस गळणं, केस पातळ होणं आणि केसांची वाढ थांबणं हे सगळे प्रॉब्लेम्स देखील सुरू होतात. म्हणूनच ही समस्या दुर्लक्ष करण्यासारखी नाही. माझा स्वतःचा अनुभव आहे तो मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आज मी जो काही उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो मी स्वतः करून पाहिलेला आहे. काही महिन्यांपूर्वी माझ्याही केसांमध्ये पांढरे केस दिसायला लागले होते. डॅन्ड्रफ इतका वाढला होता की केस विंचरले तरी खांद्यावर कण पडायचे. तेव्हा मी महागडे तेल, सिरम, शॅम्पू हे सगळं वापरून पाहिलं, पण फरक काही जाणवला नाही. तेव्हाच मी ठरवलं, आता केमिकल्स नाही, फक्त घरगुती उपाय ट्राय करायचा. घरगुती उपाय का प्रभावी ठरतो? तर घरगुती उपाय हा हळू काम करतो, पण मुळावर काम करतो. तो केसांचा रंग फक्त वरून बदलत नाही, तर आतून केसांना पोषण देतो. आजचा हा उपाय केवळ केस काळे करत नाही, तर केसांची मुळं मजबूत करतो आणि नवीन केस यायला देखील मदत करतो आणि डॅन्ड्रफ कायमचा कमी करतो. साहित्य आणि कारणांसहित माहिती देते. आता सर्वात आधी आपण यामध्ये घ्यायचं आहे खोबरेल तेल. खोबरेल तेल हे केसांसाठी सर्वोत्तम मानलं जातं, कारण ते केसांच्या मुळांपर्यंत सहज पोहोचतं. काळे तीळ का घ्यायचे? तर काळ्या तिळांमध्ये नैसर्गिक रंगद्रव्य असतं, जे केसांना पुन्हा काळा रंग येण्यासाठी मदत करतं. यामध्ये आयर्न, कॅल्शियम आणि मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. आता हळद का वापरायची? तर हळद फक्त जखमेवर नाही, तर केसांसाठी देखील खूप महत्त्वाची आहे. ती टाळू स्वच्छ ठेवते, डॅन्ड्रफ कमी करते आणि केसांच्या मुळांना बळकटी देतं. तेल बनवण्याची सविस्तर पद्धत पहा. कढईमध्ये थोडंसं खोबरेल तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा काळे तीळ घालायचे आहेत. यानंतर एक मोठा चमचा हळद घाला. गॅस मंद ठेवा आणि तेल हळूहळू गरम करा.
तेलाचा रंग पूर्ण गडद काळा होईपर्यंत ते ढवळत राहा. अत्यंत महत्त्वाची काळजी घ्यायची आहे ते म्हणजे हे तेल लोखंडी भांड्यामध्ये बनवू नका, कारण लोखंडाची रिॲक्शन होऊन तेल खराब होऊ शकतं. वापरण्याची योग्य पद्धत म्हणजे तेल गाळून स्वच्छ बाटलीमध्ये ठेवायचं. हे तेल केस धुण्याच्या 1 तास आधी लावायचं आहे. कापूस, ब्रश किंवा बोटांनी हळूहळू टाळूवर मसाज करायची आहे. आता तुम्ही म्हणाल हे तेल किती वेळा वापरायचं, तर आठवड्यातून 3 वेळा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. नियमित वापर केल्यास म्हणजेच आठवड्यातून 2 ते 3 वेळा वापरलं तर फरक हा नक्कीच जाणवेल. शेवटचं पण महत्त्वाचं सांगणं म्हणजे मित्रांनो, हा उपाय कोणताही चमत्कार नाही, पण जर तुम्ही नियमित केला आणि संयम ठेवला तर नक्कीच तुम्हाला परिणाम हा मिळणारच आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. भेटूयात नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ.